नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. 24 मे 2024 रोजीचं MPSC आयोगाचं आलेलं जे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट जाहिरात क्रमांक 132/2023 साठीचं शुद्धीपत्रक आलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाची इतर मागास बहुजन कल्याण विभागातील इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे अंतर्गत सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट या संवर्गातील एकूण 26 पदांच्या भरतीकरता आयोगामार्फत दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याला सुरुवात झालेली नव्हती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अनुसार राज्याच्या नियंत्रणाखाली पदावरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गाकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक देण्यात आलेला आहे 27 फेब्रुवारी 2024 अनुसार विषयांकीय संवर्गाच्या विज्ञापित जाहिरातीकरता लागू आहे. प्रस्तुत प्रकरणी सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण निश्चित करून सुधारित मागणीपत्र पाठवण्याबाबत शासनास कळवण्यात आले होते. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी जी आहे तर ती अशा प्रकारे असणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची ज्यांनी जाहिरात क्रमांक 132/2023 जे आहेत सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट या जाहिरातीमध्ये अर्ज केलेला आहे. तसेच EWS प्रवर्गामधून ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना सोशल बॅकवर्ड क्लास या SEBC या प्रवर्गातून अर्ज करण्यासाठीची पण सवलत देण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अर्ज सादर करायचे आहेत तर त्यांना 27 मे 2024 ते 10 जून 2024पर्यंतची वेळ वाढवून देण्यात आलेली आहे. तरी ज्या उमेदवाराची वयोमर्यादा ओलांडली होती तर त्यांना पण आता इथं अर्ज करता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे जे अपडेट आहे MPSC आयोगाकडनं 24 मे 2024 रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तरी तुम्हाला याचा नक्की लाभ होणार असेल तर त्याचा संदर्भातला हा व्हिडिओ होता. 1 एप्रिल 2024 असं राहील व वयाची गणना जी आहे तर ती 1 एप्रिल 2024 अशी राहणार आहे. सोशल बॅक SEBCमधनं अर्ज करायचा असेल तर ज्या उमेदवाराची वयोमर्यादा ओलांडली होती परंतु आता वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व खूप इम्पॉर्टंट असा अपडेट होतं. तर हे होतं शुद्धीपत्रक MPSC आयोगाचं. तर याच्या संदर्भातले दुसरी कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.